गेल्या बावीस वर्षाच्या काळात काही संसद सदस्यांकडून तर संसद भवन तसेच लोकसभा आणि राज्यसभेच्या सुरक्षेला छेद देण्याच्या घटना घडल्या. मात्र बुधवारी झालेल्या या घटनेने संसदेच्या सुरक्षेवर चांगलेच प्रश्न निर्माण केले. नमस्कार, मी पूजा उचित, तुम्ही बघत आहात AINnews. तेरा डिसेंबर दोन हजार एक रोजी संसदेवर झालेल्या अतिरिक्त हल्ल्याला बुधवारी बावीस वर्षे झाली. शहीदांना आदरांजली वाहून संसदेचे कामकाज सुरू झाले आणि काही वेळातच संसदेत हल्ला झाला. लोकसभेच्या प्रेक्षक गॅलरीतून दोन तरुणांनी चक्क खासदारांच्या बाकावर उड्या घेतल्या, घोषणाबाजी केली, स्मार्ट क्रॅकर फोडून धूर केला. देशाची सर्वोच्च इमारत असलेल्या संसदेची सुरक्षा भेदली गेली आणि संपूर्ण देश हादरला. यातील पाच हल्लेखोर तरुण पकडले गेले असून या घटनेची आता उच्चस्तरीय चौकशी केली जात आहे.
केला आणि सर्व देशाचं लक्ष त्याच्याकडे गेलं.
या घटनेनंतर लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी सदस्याच्या सुरक्षेबाबत महत्त्वाची बैठक घेतली. दिल्ली पोलीस आयुक्त संजय अरोरा, केंद्रीय गृह सचिव अजय भल्ला यांनी ओम बिर्ला यांच्याशी या संपूर्ण घटनाक्रमाबाबत चर्चा केली. त्यानंतर police, I B, forensic, A I सह सरकारच्या सर्व सुरक्षा एजन्सींनी संपूर्ण प्रकरणाची तपासणी सुरू केली आहे. या घटनेबाबत संसदेतील उपस्थित असलेल्या नेत्यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या. चला तर मग बघूया नेमकं काय झालंय. आम्ही आरोपींना चांगलाच धडा शिकवला, असे हनुमान बेनिवाल म्हणाले. स्मोक स्किटमधून गॅसवर रंग पसरविणारा सागर याला पकडून मारहाण करणारे राष्ट्रीय लोकतांत्रिक पार्टीचे अध्यक्ष खासदार हनुमान बेनिवाल म्हणाले की मला वाटले तो पायातून छत काढत आहे, पण त्याच्याकडून बॉम्ब किंवा इतर स्फोटक वस्तू तर नाही. त्याच्या पायाला पकडून नंतर त्याला मारहाण केली. नंतर इतर खासदारांनीही त्याला मारले. नव्या संसदेच्या सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केले असताना अभ्यागत व खासदारांच्या प्रवेशासाठी वेगवेगळे द्वार का नाही, असे अधीर रंजन चौधरी म्हणाले. चौधरी यांनी सरकारवर आरोप करत म्हणाले की आधी गुप्तचर संस्थांनी अलर्ट दिला होता. तेरा डिसेंबरच्या संसदेवरील हल्ल्याच्या दिवशी काहीतरी होऊ शकेल असा इशारा दिलेला असतानाही सरकारने कोणत्याही जबाबदारीचे पाऊल उचलले का नाही? बसपातून निलंबित करण्यात आलेल्या खासदार दानिश अली म्हणाले की आरोपी पायाजवळून कोणते शस्त्र काढत आहे की काय असे वाटले होते. विचित्र गॅस व पिवळ्या रंगाचा धूर दिसला. केमिकल अटॅक झाल्यासारखं वाटलं. बसपा खासदार मलक सागर म्हणाले की पहिला आरोपी सागर शर्मा खासदारांच्या खुर्चीवर टेबलवरून जात असताना पायातील बूट काढत होता. त्यावेळी वाटले होते की तो खासदार किंवा अध्यक्षांच्या खुर्चीवर बूट फेकतो की काय.
हे पाहून सर्व खासदारांनी त्याला पकडले व त्याला मारहाण केली. भाजपा खासदार राजेंद्र अग्रवाल म्हणाले की, आधी मला वाटले की तो कोण आहे, प्रेक्षक गॅलरीतून पडला की काय, परंतु दुसरा स्पायडरप्रमाणे भिंतीला पकडून प्रेक्षक गॅलरीतून खाली उतरत होता. लोकसभेचे दोन वेळा खासदार राहिलेले भगवंत मान यांनीही एकवीस जुलै दोन हजार सोळा रोजी संसदेची सुरक्षा व्यवस्थापका उघडी पाडली होती. मान यांनी मोबाईलच्या माध्यमातून संसद भवनातील प्रवेशाचे फेसबुकवर लाईव्ह प्रक्षेपण केले होते. त्याबद्दल त्यांना निलंबित देखील करण्यात आले होते. त्याचबरोबर भाजपचे राजस्थानचे तत्कालीन खासदार व्ही पी सिंह बडनोर यांनी सोळा ऑगस्ट दोन हजार पाच रोजी आपल्या मर्सिडीज कारला बनावटी पार्किंग लेबल लावून संसद भवनात प्रवेश केल्यामुळे चांगलाच गजल झाला होता. व्ही आय पी पार्किंग लेबलवर चक्क व्ही आय पी अंडरवेअर कंपनीचे होलोग्राम वापरला होता. या बनावटी पार्किंग लेबलच्या पितळ रेडियम फ्रिक्वेन्सी टॅगमुळे उघड पडली होती. सुरक्षा व्यवस्थेतील ही अतिशय गंभीर चूक आहे. ज्या पद्धतीने सभागृहात आणि संसद भवनाबाहेर एकाच वेळी हा प्रकार सुरू होतो आणि एकाच रंगाचा धूर बाहेर काढला जातो, ते बघता हे पुनर्नियोजित आणि संघटितपणे करण्यात आलेलं आहे, असे शिवसेना ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत म्हणाले. लोकसभेत बुधवारी झालेल्या प्रकारामुळे सुरक्षा प्रोटोकॉलमधील त्रुटी समोर आल्या आहे. संचालक ते सुरक्षा सहाय्यक श्रेणी दोन या पदक्रमात सुरक्षा अधिकाऱ्यांची मंजूर पदांची संख्या ही तीनशे एक आहे, तर एकशे शहात्तर कार्यरत आहे आणि एकशे पंचवीस पदे रिक्त आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे रिक्त पदांमध्ये सर्वात मोठा वाटा प्रवेशस्तरीय अधिकाऱ्यांचा आहे, जे सुरक्षा यंत्रणा एक महत्त्वाचा भाग आहे. सुरक्षा सहाय्यक श्रेणी दोन मधील बहात्तर पदांच्या मंजुरी संख्येच्या तुलनेत संख्यांची सध्या ही नऊच आहे. सुरक्षा सहाय्यक श्रेणी एक मध्ये अधिकाऱ्यांची संख्या ही चोवीस आहे, तर मंजूर पदांची संख्या ही एकोणसत्तर आहे. दहा वर्षावरून अधिक काळापासून नवीन भरती झाली नसल्यानेही दावा यावेळी सूत्रांनी केला आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी बघत रहा AINnews.